नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे चारशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे आठशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.